वीणाताई म्हात्रे या शिवसेना पक्षाच्या अधिकृत उमेदवार आहे, त्यामुळे त्यांना शिवसेना पक्षातर्फे अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे आणि त्यांनी अधिकृत आपला फॉर्म भरलेला आहे. आता राहिलं ते युतीचं, तर युतीचा प्रस्ताव त्यांनी पाठवलेला होता किंवा आम्ही पाठवलेला होता. आता भाग आता बोलायची आता वेळ गेलेली आहे, परंतु आता मतदानाची वेळ आहे. मतदानाबद्दल बोलावं, विकासाबद्दल बोलावं, आपण काय करणार आहे याबद्दल बोलावं.
जे वामन म्हात्रेंनी आव्हान दिलं होतं की दोन्ही नगराध्यक्षाचा उमेदवार वीणाताई म्हात्रे, रुचिताताई घोरपडे यांनी समोरासमोरून विकासाबद्दल चर्चा करावी, हे आव्हान त्यांच्यातर्फे स्वीकारलं गेलंय, तर ह्या बाबतीत आम्हाला काय पुढे बघायला मिळेल?
रुचिता घोरपडे यांनी स्वतः आव्हान स्वीकारलं आहे का? ते स्वतः स्वीकारलं असेल तर आपण चर्चेला बसू, आम्ही देखील तयार आहोत. परंतु विकास म्हणजे हा विकास एखाद्या लहान लेकराचं नाव असो तो विकास नाही, शहरात केलेला विकास असो त्या विकासाबद्दल बोलायचं. जर त्यांना कल्पना नसेल तर त्यांना पहिली कल्पना द्या की विकास म्हणजे कोणाचा चिरंजीव नाही, तर विकास म्हणजे बदलापूर शहरासाठी केलेलं काम, बदलापूर शहर शहरासाठी दिलेली वेळ. कोविड काळामध्ये आम्ही काय फार्म हाऊसला जाऊन बसलेलो नव्हतो किंवा आम्ही कुठेतरी आमच्या आमच्या जनतेपासून लांब गेलेलो नव्हतो. आता हे काही नव्याने सांगायची गरज नाही. शिवसेनेचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरून त्यावेळेस काम केलेलं आहे, त्यामुळे बोलणाऱ्याचा आपण तोंड धरू शकत नाही, मारणाऱ्याचा हात धरू शकतो.
त्यांच्याकडून असं पण बोललं गेलं की आम्हाला वेळ सांगा, आम्हाला ठिकाण सांगा, तुम्ही आमच्याकडे तुमच्या आम्ही आमच्यापर्यंत नका पोहोचू, आम्ही तुमच्यापर्यंत येतो. यावर काय बोलणार?
त्यांना कधी यायचंय त्यांनी यावं, मी माझ्या वतीने आव्हान स्वीकारतो. कुठले कुठले कामं आम्ही केले आणि काय असतं, ज्यावेळेस एक नगराध्यक्ष नगराध्यक्षाची कामं असतात ती वामन सेठनी पूर्णपणे पा पार केलेली आहे. एक नगरसेवक ह्या शहरासाठी काय करू शकतो हे जर त्यांच्या पक्षाच्या एका नगरसेवकने जर ते पूर्ण केलेलं असेल तर त्यांचं ते पहिले ते आव्हानासाठी तयार राहावा. आपला आपण जे केलेलं कार्य आहे, कार्य अहवाल, तो कार्य अहवाल पहिला आमच्यासमोर घेऊन या आणि आमच्या भेटायची गरज नाही, आम्ही आमच्या कार्य अहवाल पा पाठवतो. कार्य अहवालामध्ये तुम्हाला दिसेल की कोणी किती दिवे लावले ते.
निवडणुका संपल्यानंतर खूप लोक बेरोजगार होणार आहेत, खूप लोकांकडे कामं राहणार नाही आहेत, अशी टीका करण्यात आली आहे आदर्श तायडे यांच्याकडून.
पहिला तर तो आदर्श बेरोजगार होणार आहे, कारण त्याच्याकडे काम नसणार आहे. दुसरी गोष्ट, शिवसैनिक हा ट्वेंटी फोर एक्स सेवन जनतेसाठी रस्त्यावर उतरणार, त्यामुळे त्याला बेरोजगार व्हायची काही भीती नाही आहे. आम्ही शिवसैनिक आहोत. आदर्श तायडेंनी सतराशे साठ पक्ष बदलून हे ज्ञान आम्हाला शिकू नये आणि तो जो टीका करतो ना, जो भुकतोय ना, ते भुकणं त्यांनी बंद करावं. अरे तू बोलतो किती, तुझी उंची काय, तुझी बॉडी काय, अरे शिवसेनेवर टिकणार नाही. आम्ही अजून सुरुवात केलेली नाही बच्चा, शांत राहा, शांततेत उत्तर देतोय आम्ही तुला. तुला प्रथम तर हे सांगणार माझ्या माध्यमातून सांगतो की आपण एक पक्षाचे, राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आहोत. युतीमध्ये आम्ही सर्वांना मानतो. आदरणीय आमचे वामनदादा म्हात्रे यांचे भाजप पक्षामध्ये सर्वांचे संबंध चांगले, लोकल लेवलला युतीसाठी झालं असेल काही, हे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. काय बोलावं, किती बोलावं हे आपल्या लायकीप्रमा लायकीप्रमाणे बोलावं असं मी तुम्हाला जाहीरपणे माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो.